नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपण आधुनिक भारतामध्ये गांधीयुगातील राष्ट्रीय चळवळीला प्रारंभ केलेला आहे. बरेच एक चार लेक्चरमध्ये आपण वेगवेगळी आंदोलने, चळवळी पाहिलेली आहेत. तर या चळवळीमध्ये आपण सविनय कायदेभंग याच्याबद्दलची अधिकची माहिती घेणार आहोत. गांधीयुगातील राष्ट्रीय चळवळीत भाग क्रमांक 5. प्रत्येक परीक्षेमध्ये, मग ती कोणतीही असेल, सरळ सेवा असेल, राज्यसेवा असेल किंवा कंबाईन परीक्षा असेल, त्यामध्ये इतिहासामध्ये गांधीयुगातील राष्ट्रीय चळवळीवरती बराच प्रश्नांचा भाग विचारला जातो. तर बघूया सविनय कायदेभंग चळवळ. इसवी सन 1930 ते 32च्या दरम्यान घडलेली ही चळवळ आहे. पहा काय आहे, वसाहतीच्या स्वराज्याची घोषणा. वसाहतीच्या स्वराज्याची घोषणा म्हणजे काय, ब्रिटिश शासनाच्या अंतर्गतच एक स्वराज्य, इंग्लिशमध्ये त्याला डोमिनियन स्टेटस असं म्हटलं जाते, तर त्या प्रकारच्या स्वराज्याची घोषणा काय आहे बघा. इंग्लंडमध्ये 1929 मध्ये झालेल्या निवडणुकीत हुजूर पक्ष पराभूत झाला. म्हणजे पहिल्यांदा सत्ता कोणाकडे होती, हुजूर पक्षाकडे होती. पण 1929च्या निवडणुकीत हा हुजूर पक्ष पराभूत झाला आणि मजूर पक्ष सत्तेवर आलेला आहे. ठीक आहे, कोणता पक्ष सत्तेवर आला तर मजूर पक्ष सत्तेवर आलेला आहे. आणि रॅमसे मॅकडोनाल्ड हे जे ब्रिटनचे पंतप्रधान झाले त्यावेळेस, त्यांनी काय, ते त्यावेळेस पंतप्रधान म्हणून घोषित झाले मजूर पक्षाचे. लॉर्ड आयर्विन हे भारताचे तेव्हाचे गव्हर्नर जनरल होते, म्हणजे व्हाईसराय होते लॉर्ड आयर्विन भारताचे. त्यांनी घोषित केले की हिंदुस्थानला वसाहतीचे स्वराज्य देणे हे सरकारचे धोरण असून ते उद्दिष्ट टप्प्याटप्प्याने साध्य केले जाईल. म्हणजे हे लॉर्ड आयर्विन जे ज्यावेळेचे व्हाईसराय होते त्यांनी घोषित केले की आता भारताला हे वसाहतीचं स्वराज्य देण्यात येईल, पण ते देखील एका टप्प्याटप्प्याने देण्यात येईल असं मान्य केलेलं आहे. लॉर्ड आयर्विन यांनी असेही घोषित केले की सायमन कमिशन अहवाल प्रसिद्ध होताच हिंदी घटनेवरती चर्चा करण्यासाठी विलायत सरकार इंग्लंडमध्ये गोलमेज परिषद भरवील व त्यासाठी हिंदी प्रतिनिधी आणि सरकारचे प्रतिनिधी यांना निमंत्रित केले जाईल. तर काय घोषणा केलेली आहे लॉर्ड आयर्विननं, तर सायमन कमिशन मागच्या लेक्चरमध्ये आपण पूर्ण डिटेलमध्ये माहिती घेतलेली आहे. तर ते सायमन कमिशनचा जो अहवाल प्रसिद्ध होईल आणि तो प्रसिद्ध झाल्यानंतर भारतासाठी जी एक पुढचा टप्पा सुधारण्याचा किंवा त्याला आपण म्हणू शकतो घटना, याच्यावरती चर्चा करण्यासाठी विलायत सरकार म्हणजे ब्रिटिश सरकार इंग्लंडमधलं ते एक गोलमेज परिषद आयोजित करेल, राऊंड टेबल कॉन्फरन्स आयोजित करेल. कुठे, तर इंग्लंडमध्ये. आणि त्यासाठी मग कोणाकोणाची चर्चा करण्यासाठी नेमणूक केली जाईल, तर हिंदी प्रतिनिधी म्हणजे भारतीय प्रतिनिधी आणि सरकारचे प्रतिनिधी यांना निमंत्रित केले जाईल, कुठे, तर इंग्लंडमध्ये. ठीक आहे, या घोषणेला संमिश्र प्रतिसाद मिळाला. सुभाषचंद्र बोस, डॉक्टर किचलू यांनी घोषणेचा काय केला, निषेध केलेला आहे.
तर पंडित मालवीय, सप्रू, ॲनी बेझंट, अन्सारी, गांधीजी यांनी या योजनेचे काय स्वागत केले. स्वागत करण्याचं कारण काय की चला कुठल्या तरी मार्गाने चर्चा करण्यासाठी ब्रिटिश सरकार तयार तरी झालं, त्यामुळं गांधीजी, ॲनी बेझंट, मालवीय, सप्रू यांनी त्याचं काय केलं, स्वागत केलं. गोलमेज परिषदेपूर्वी सर्व भारतीय राजकीय कैद्यांची मुक्तता करावी असे आवाहन भारतीय नेत्यांनी केले. आता ही होऊ घातलेली जी गोलमेज परिषद आहे ती गोलमेज परिषद होण्याच्या पूर्वी सर्व भारतीय राजकीय कैद्यांची मुक्तता करण्यात यावी असं एक मत मांडलेलं आहे. त्याच्यानंतर आपण पाहूया पुढचं महत्वाचं लाहोर अधिवेशन. महत्वाचा इतिहासामध्ये बऱ्याच वेळा या अधिवेशनावरती प्रश्न विचारले जातात. इसवी सन 1929 आहे लाहोर अधिवेशन. बघा, 31 डिसेंबर 1929 रोजी लाहोर येथे कोणत्या नदीच्या काठी, तर रावी नदीच्या काठी काँग्रेसचे अधिवेशन भरले. ठीक आहे, तर त्या अधिवेशनाचे अध्यक्ष कोण होते, तर जवाहरलाल नेहरू या अधिवेशनाचे अध्यक्ष होते. आपल्या भाषणात त्यांनी संपूर्ण स्वातंत्र्य हे उद्दिष्ट असल्याचे नमूद केले. आता ब्रिटिशांनी तर कोणतं मान्य केलेलं होतं, तर वसाहतीचं स्वराज्य, पण या अधिवेशनामध्ये लाहोरच्या संपूर्ण स्वातंत्र्य हे उद्दिष्ट नमूद केले. एका ठरावानुसार गांधीजींनी सविनय कायदेभंगाची चळवळ सुरू करण्याचा प्रस्ताव मांडला, तो पास झाला. आता गांधीजींनी त्यावेळेस प्रस्ताव काय मांडला, सविनय कायदेभंग करावा असा प्रस्ताव त्या अधिवेशनामध्ये मांडला आणि तो ठराव पास देखील झाला. त्यानंतर 26 जानेवारी 1930 रोजी देशात सर्वत्र स्वातंत्र्य दिन पाळण्याचे ठरले. 26 जानेवारी 1930 रोजी एक प्रातिनिधिक स्वातंत्र्य दिन पाळावा असं देशात सर्वानुमते ठरवण्यात आलं. त्याच दिवशी सामूहिकपणे देशसेवेची शपथ घ्यावी असे ठरले. म्हणजे हा 26 जानेवारी जो आहे त्या दिवशी देशसेवेची शपथ घ्यावी असं ठरलं. कायदेभंग करण्याचा अहिंसक मार्गाने ब्रिटिश सत्ता उलथून टाकण्याचा मानस व्यक्त केला गेला. म्हणजे ब्रिटिश सत्ता तर आपल्याला उलथून टाकायची आहे, पण त्याच्यासाठीचा मार्ग कोणता, क्रांतीचा नाही तर कायदेभंगाचा. क्रांतीच्या मार्गे रक्तरंजित पद्धतीने आपल्याला तो हस्तगत करायचा नाही स्वातंत्र्य, तर ते शांततेच्या मार्गाने, कायदेभंगाच्या मार्गाने आपण स्वातंत्र्य हस्तगत करायचं आहे, अशा पद्धतीचं त्या एक याच्यामध्ये ठरलेलं आहे. ठीक आहे, पुढे पाहूया. त्याच्यानंतर 26 जानेवारी 1930 रोजी देशाने स्वातंत्र्य दिन साजरा केला. म्हणजे जसं ठरलं होतं त्या पद्धतीने 26 जानेवारी 1930 रोजी पूर्ण देशामध्ये स्वातंत्र्य दिन साजरा केला गेला. गांधीजींनी तडजोडीची आशा सोडलेली नव्हती, म्हणजे गांधीजी अजून देखील तडजोड करण्यावरती ठाम होते. त्यांनी लॉर्ड आयर्विनला एक पत्र पाठवलं आणि आपल्या प्रमुख अशा 11 मागण्या मान्य कराव्यात अशी मागणी केली. तर त्यामध्ये 11 मागण्यात कोणत्या होत्या महत्वाच्या? दारूबंदी असेल, जमीन महसुलात 50% सूट द्यावी, मिठावरील कर रद्द करावा, लष्करी खर्चात 50% कपात करावी, देशी मालास संरक्षण मिळावे, राजकीय कैद्यांची मुक्तता आदी ह्या विशेष मागण्यांची त्यांनी पूर्तता केलेली होती. गांधीजींनी 2 मार्च 1930 रोजी व्हाईसरॉयला पत्र लिहिले. त्यात त्यांनी कायदेभंगाची नोटीसच दिलेली होती. आता या मागण्या मान्य न झाल्यामुळे त्यांनी काय केलेलं आहे, व्हाईसरॉयला एक पत्र पाठवून एक पद्धतीने नोटीसच पाठवली की आता कायदेभंग चळवळ सुरू करण्यात येईल. लॉर्ड आयर्विनने गांधीजीच्या मागण्या मान्य केलेल्या नव्हत्या. शेवटी साबरमती आश्रमात काँग्रेस कार्यकारिणीची एक बैठक झाली. त्यात राष्ट्रीय स्तरावर सविनय कायदेभंगाची चळवळ सुरू करण्याचा काय करण्यात आला, निर्णय घेण्यात आला. म्हणजे ही जे कायदेभंग चळवळ होणार होती ती पूर्ण देशभरात लागू होईल अशा पद्धतीने त्यामध्ये विचार करण्यात आला. तर ती तारीख कोणती होती, 14 फेब्रुवारी 1930 रोजी ही मागणी मान्य करण्यात आली. आता या सविनय कायदेभंगाच्या चळवळीचा कार्यक्रम, हा कार्यक्रम कसा होता बघा, महत्वाचा काय मुद्दे होते त्याच्यात. पहिलं तर आहे मिठाचा सत्याग्रह करणं, दुसरं आहे शासकीय शिक्षण संस्थावरती बहिष्कार टाकणं, तिसरं आहे परदेशी मालावरती बहिष्कार टाकणं, त्यानंतर दारू अफूची विक्री करणाऱ्या दुकानांवरती निदर्शन करणे, म्हणजे ही मादक पदार्थ आहे, ठीक आहे, दारू अफू याची विक्री करणाऱ्या दुकानांवरती निदर्शन करणे, त्यानंतर करबंदी करणं, सरकारी नोकऱ्यांवरती बहिष्कार टाकणं, जंगल कायद्याचा भंग करणं, या पद्धतीचे महत्वाचे मुद्दे या सविनय कायदेभंग चळवळीमध्ये घेण्यात आलेले होते. म्हणजे त्या सरकार आपल्या गांधीजींनी ठरवलेल्या कार्यक्रमात या महत्वाच्या गोष्टी होत्या सविनय कायदेभंगाच्या. आता त्यातलं सगळ्यात महत्वाचं कोणतं येते तर मिठाचा सत्याग्रह, तो आपण पाहूया. गांधीजींनी कायदेभंगाच्या कार्यक्रमासाठी मिठाच्या कायद्याची निवड केली. मिठाच्या कायद्याची निवड करण्याचा मागचा उद्देश कुठला, तर मिठाची गरज सर्वांनाच असल्याने सर्वांनाच त्यावरील बोजा सहन करावा लागतो. म्हणजे मीठ ही साधी जरी गोष्ट असेल पण तरी देखील प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये प्रत्येकाच्या जेवणामध्ये मीठ हे अत्यावश्यक गोष्ट आहे. त्यामुळे मीठ हे प्राथमिक स्तरावरती कायदा करण्यासाठी ठरवण्यात आलं होतं. भारताला हजारो मैलांचा समुद्र किनारा असल्याने या कायद्याचा भंग करून शांततामय सामुदायिक सत्याग्रह करण्याची गांधीजींनी योजना आखलेली आहे. आता भारताला आपल्याला माहित आहे खूप मोठा पद्धतीनं समुद्र किनारा लाभलेला आहे, त्यामुळे मिठाचा सत्याग्रह करण्यात यावा असं गांधीजींची विचारसरणी होती. त्यानुसारच 12 मार्च 1930 रोजी गांधीजींनी साबरमती ते दांडी या प्रवासाला काय केलेलं आहे? प्रारंभ केलेला आहे. साबरमती ते दांडी गुजरातमधील हे जे दोन ठिकाण आहेत त्या मार्गावरती हा सत्याग्रह करण्याचं ठरलेलं आहे. त्यामध्ये सर्व विभागातील आणि सर्व धर्माच्या किती लोकांनी, 78 लोकांनी समावेश केलेला होता. परीक्षेमध्ये एकदा तो आकडा देखील विचारलेला होता की गांधीजींच्या बरोबर सत्याग्रहात सामील झालेले किती सत्याग्रह होते मिठाच्या सत्याग्रहात, तर 78 लोक होते. सरोजिनी नायडू यांनी देखील सत्याग्रहात सामील झाल्या. गांधींनी व त्यांच्या सहकाऱ्यांनी साबरमती ते दांडी हे 240 मैलाचे अंतर 25 दिवसात कापून 6 एप्रिलला त्यांनी अनुयायांसाठी मीठ उचलून कायदेभंग केलेला आहे. परीक्षेमध्ये ते अंतर देखील विचारलेलं आहे. बघा, 240 मैलाचं अंतर आहे. किती दिवसात त्यांनी पायी चालून सत्याग्रह केलेला आहे? 25 दिवस. आणि ते पोचले कधी? दांडी येथे 6 एप्रिलला पोचलेले आहे. आणि गांधीजींनी मीठ उचलून काय केलेलं आहे? सत्याग्रह केलेला आहे, कायदेभंग सुरुवात केलेली आहे. ठीक आहे. त्यानंतर ब्रिटिश सरकारच्या कायदे करण्याच्या हक्काला आव्हान देण्यात आलेले आहे. म्हणजे ब्रिटिश सरकार हे जे मिठावरील कायदे करत होते त्या कायद्यांनाच काय केलेलं आहे, एक प्रकारे आव्हान केलेलं आहे. गांधीजींना अटक करण्याचे टाळण्यात आले, पण सविनय कायदेभंगाची ही चळवळ दडपून टाकण्यासाठी पंडित नेहरू, वल्लभभाई पटेल यांना अटक करण्यात आले. आता गांधीजींना अटक करण्याचे टाळण्यात आले कारण की जनक्षोभ होईल हे ब्रिटिशांना माहिती होतं, त्यामुळे ते टाळण्यासाठी त्यांनी गांधीजींना अटक केली नाही. पण पंडित नेहरू आणि वल्लभभाई पटेल यांना मात्र त्यांनी काय केलेलं आहे, अटक केलेलं आहे. आता हे झालं आपण कायदेभंगाच्या चळवळीतील मिठाचा सत्याग्रह गांधीजींनी केलेला, साबरमती ते दांडी येथील बघितलं. आता त्याच पद्धतीनं परीक्षेमध्ये अजून एक महत्वाचं आहे, धारासना आणि वडाळा सत्याग्रह. ते काय आहे आपण थोडक्यामध्ये पाहूया. पहा, 1930च्या सविनय कायदेभंग चळवळीत धारासना सत्याग्रह देखील खूप गाजलेला आहे. हा धारासना सत्याग्रह देखील तितकाच महत्वाचा आहे. ठीक आहे. त्याचे नेतृत्व कोणी केलेलं आहे? सरोजिनी नायडू यांनी केलेलं आहे. 3000 लोकांनी तेथे 22 मे 1930 रोजी सत्याग्रह केलेला आहे. हा कधी झालेला आहे तर 22 मे 1930 ला झालेला आहे. धारासनाप्रमाणेच मुंबईत वडाळा येथील मिठागाराच्या जागी झालेल्या सत्याग्रहात 15,000 सत्याग्रहांनी मिठाचा कायदा मोडलेला आहे. जसं धारासना महत्वाचा आहे तसंच मुंबईतील वडाळा या देखील ठिकाणी मिठाचा सत्याग्रह करण्यात आलेला आहे. त्याचबरोबर ज्या ठिकाणी समुद्र नव्हता त्या ठिकाणी जंगल सत्याग्रह करण्यात आला. उत्तर प्रदेश, कर्नाटक, गुजरात मधील शेतकऱ्यांनी सरकारला शेतसारा देण्याचे नाकारले. म्हणजे ज्या ठिकाणी आता समुद्र नाही तर तिथं काय केलेलं आहे, जंगल असेल तर जंगलामधील गवत कापून किंवा लाकूड तोडी करून तिथला जंगल कायदा मोडण्यात आलेला आहे. शेतकऱ्यांनी काय केलेलं आहे, उत्तर प्रदेश, कर्नाटक, गुजरात येथील शेतकऱ्यांनी काय केलंय, सरकारला शेतसारा भरायचं नाकारलेलं आहे.
अजून एक महत्वाचा सत्याग्रह असतोय महाराष्ट्रातील, ते ठिकाण रत्नागिरी जिल्ह्यातील शिरोडा. पूर्वीचा रत्नागिरी जिल्हा, पण आता हे शिरोडा ठिकाण सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये येते. तर या शिरोडा येथे मिठाचा सत्याग्रह करण्यात आला. त्याचबरोबर परदेशी कापडाची होळी ठिकठिकाणी करण्यात आली. मुंबईत बाबू गेनू याने परदेशी कापडांच्या ट्रक समोर काय केलेलं आहे, बलिदान दिलं. कायदेभंगाची चळवळ चालू असताना 4 मे 1930 रोजी ब्रिटिश सरकारने अटक केलेली आहे. ठीक आहे, महत्वाच्या नेत्यांना. त्या निषेधार्थ मुंबई आणि सोलापूर येथील कामगार संपावर गेले. त्यानंतर सोलापुरात लष्करी कायदा करण्यात आला. पूर्ण भारतामध्ये हा लष्करी कायदा फक्त सोलापूर येथेच करण्यात आलेला होता. या कायद्याला विरोध करणाऱ्यांपैकी कोण होतं महत्वाचं बघा, हे स्वातंत्र्य सैनिक क्रांतिकारी म्हणू शकतो आपण त्यांना, मल्लाप्पा धनशेट्टी, किसन सारडा, जगन्नाथ शिंदे आणि कुर्बान हुसेन या चौघांना या सत्याग्रहाच्या दरम्यान अटक केलं ब्रिटिश सरकारने. आणि 12 जानेवारी 1931 रोजी ब्रिटिश शासनाने त्यांना काय केलेलं आहे, फाशी दिलं. अकोला जिल्ह्यात दहीहंडा या गावात सर्व विहिरी खाऱ्या पाण्याच्या होत्या. ठीक आहे, तेथे मीठ तयार करून कायदेभंग करण्याची योजना कोणी आखली तर बापूसाहेब सहस्रबुद्धे यांनी राबवली. त्यानंतर नागपूर येथे नरकेसरी अभ्यंकर यांनी काय केलेलं आहे, 13 एप्रिल 1930 रोजी मिठाचा सत्याग्रह केला. अकोल्यात दुर्गाताई जोशी, दादासाहेब गोळे, ब्रिजलाल बियाणी यांनी कायदेभंग केलेला आहे. तर अमरावती येथील सत्याग्रहात डॉक्टर भोजराज, हरिहरराव देशपांडे, डॉक्टर पातुरकर यांचा सहभाग होता. त्यानंतर महत्वाचं म्हणजे पुसद जवळील जंगलातील गवत 10 जुलै 1930 रोजी कापून बापूजी आणि यांच्या नेतृत्वाखाली 11 स्वयंसेवकांनी काय केलेलं आहे, जंगलचा कायदा मोडला. मगाशी सांगितलं त्या पद्धतीने ज्या ठिकाणी समुद्र नव्हता त्या ठिकाणी शेतकरी वर्ग असेल तर त्यांनी साराबंदी केलेली आहे. त्याचबरोबर जंगल असेल तर जंगलामधील गवत कापून सत्याग्रह केलेला आहे. या पद्धतीने वेगवेगळ्या लोकांनी त्यांना जमेल त्या पद्धतीने सत्याग्रह केला. हे झालं धारासना आणि वडाळा सत्याग्रहाच्या बाबतीत. त्यानंतर पुढे येतोय मिठाचा सत्याग्रह जो झाला त्यामध्ये महत्वाच्या कोणकोणत्या स्त्रिया होत्या, परीक्षेमध्ये याच्यामध्ये बऱ्याच वेळा प्रश्न विचारलेला आहे. बघा, 12 मार्च 1930 ला दांडी यात्रा सुरू झाली आणि 5 एप्रिल 1930 ला ती समाप्त झाली. सुरुवात झाली साबरमतीपासून आणि त्याचा शेवट झाला दांडी या ठिकाणी. आता मिठाचा सत्याग्रह मोडणाऱ्या महत्वाच्या स्त्रिया कोणत्या बघा. पहिल्या तर आहेत कमलादेवी चट्टोपाध्याय, दुसऱ्या आहेत अवंतिका गोखले, तिसऱ्या हंसा मेहता, त्यानंतर येतात लीलावती मुंशी, त्यानंतर येतात पेरिन कॅप्टन आणि श्रीमती हरनाम कौर.
परीक्षेमध्ये या स्त्रियांच्या बद्दल बऱ्याच वेळा प्रश्न विचारलेला आहे, मिठाच्या सत्याग्रहात भाग घेणाऱ्या स्त्रिया. आता आपण बघूया सविनय कायदेभंगाची खास वैशिष्ट्ये. वैशिष्ट्ये नेमकी कोणती होती ह्या सविनय कायदेभंगाची? पहिलं आहे, या चळवळीस मुंबईसह उद्योगप्रधान शहरातील गिरण्यांचे मालक, व्यापारी व कामगारांनी सहकार्य केले. आता ह्या चळवळीमध्ये बघा सर्वांनी सहकार्य केलेलं आहे. गिरण्यांचे मालक असतील, व्यापारी असतील आणि विशेषतः कामगार यांनी सहकार्य केले. त्यानंतर बऱ्याच महिलांनी या चळवळीत भाग घेतला. उदाहरणार्थ सरोजिनी नायडू, कमलादेवी चट्टोपाध्याय, कमला नेहरू, सुचेता कृपलानी, हेमा प्रभुदास. ठीक आहे. तिसरं तर काय महत्वाचं आहे या चळवळीबाबत, वायव्य सरहद्द प्रांतातील पठाणांनी खान अब्दुल गफार खान यांच्या नेतृत्वाखाली चळवळीत भाग घेतला. वायव्य सरहद्द प्रांत म्हणजे आता तो पाकिस्तानामध्ये भाग आहे, पेशावरच्या आसपासचा. त्या ठिकाणी काय केलेलं आहे, खान अब्दुल गफार खान यांच्या नेतृत्वाखाली तिथल्या लोकांनी भाग घेतलेला आहे. त्यांची खुदाई खिदमतगार ही संघटना आघाडीवरती होती. या खान अब्दुल गफार खान यांनाच बादशाह खान असे देखील म्हटलं जातं. ठीक आहे, किंवा सरहद्द गांधी असं देखील त्यांना ओळखलं जातं. आता सविनय कायदेभंग चळवळीचे परिणाम किंवा महत्व आपण काय आहे ते पाहून घेऊया थोडक्यामध्ये. बघा, पहिलं तर आहे परदेशी कापडावरील बहिष्कारामुळे परदेशी कापडाची आयात 1929 मध्ये जेवढी होती त्याच्या 50% 1930 मध्ये झालेली आहे. म्हणजे अगोदर जेवढी आयात होत होती परदेशी कापडाची त्याच्या 50% म्हणजे निम्म्याने कमी आलेली आहे 1930 साली. त्यानंतर महत्वाचं काय घडलेलं आहे, परदेशी कापडावरील बहिष्कारामुळे भारतीय कापड उत्पादनास गती मिळालेली आहे. साहजिकच परदेशी कापडाला विरोध झाल्यामुळे भारतीय इथल्या स्वतःच्या देशामधील कापडाला मागणी वाढलेली आहे. मुंबईतील ब्रिटिशांच्या मालकीच्या 16 कापड गिरण्या बंद पडल्या. सरकारच्या महसुलात त्यामुळे काय झालेले, घट झालेली आहे. त्यानंतर काय घडलेलं आहे, या चळवळीने जे गंभीर राष्ट्रव्यापी स्वरूप प्राप्त केले होते ते पाहता भारतातील जन आंदोलनाची तीव्रता कमी करण्यासाठी राजकीय सुधारणांचा एक हप्ता देणे आवश्यक आहे याची निकड ब्रिटिशांना वाटली. म्हणजे काय झालं बघा, आता हे चळवळ तर आपल्याला रोखता येणं मुश्किल आहे हे ब्रिटिशांना समजून आलं. मग ह्याची चळवळीची धार किंवा त्याची एक जोम कमी करण्यासाठी काय एक राजकीय सुधारणांचा हप्ता आपण देऊ शकतोय भारतीयांना असं त्यांना वाटलं. आणि त्यामुळेच मग पुढे काय झालेलं आहे पहा, गोलमेज परिषदांचे आयोजन करण्यात ठरवण्यात आलेलं आहे. म्हणजे ह्या गोलमेज परिषद आयोजित करण्याच्या मागचा उद्देश काय होता, तर भारतीयांना चळवळीपासून दूर सारून काही पद्धतीने सुधारणावादी हप्ते, राजकीय घटनात्मक सुधारणावादी हप्ते भारतीयांना देणे हे येतो. त्यानंतर महत्वाचं काय आहे, गांधीजी, सरदार पटेल, पंडित नेहरू, डॉक्टर अन्सारी, राजेंद्र प्रसाद या नेत्यांना अटक करून येरवडा येथील तुरुंगात ठेवल्याने नेत्यांना एकत्रितपणे स्वातंत्र्य आंदोलनाच्या भावी योजना धोरणे आखणी करता आली.
म्हणजे काय महत्वाचं, म्हणजे आपण त्याला ब्लेसिंग इन डिस्गाईज असं म्हणू शकतो इंग्लिशमध्ये. काय घडलेलं आहे, ब्रिटिशांनी काय केलं, गांधीजी त्यावेळेचे महत्वाचे जे नेते होते, गांधीजी असतील, सरदार पटेल, पंडित नेहरू, अन्सारी, राजेंद्र प्रसाद यांना अटक केलं आणि येरवड्यामध्ये एका ठिकाणी त्यांना ठेवलं. त्यामुळे त्यांना एकत्र येऊन पुढची योजना आखणं काय झालेलं आहे, सोपं पडलेलं आहे. कोणती धोरणं आखायची, स्वातंत्र्यासाठी योजना, पुढच्या भावी योजना कशा, हे त्यांनी त्या ठिकाणी विचारसरणी केलेली आहे. त्यानंतर सरकारने युथ लीग, किसान सभा, राष्ट्रीय विद्यालय, सेवादल, चरखा संघ, खुदाई खिदमतगार अशा सर्व संघटना बेकायदेशीर ठरवून त्यांचे कार्यालय व मालमत्ता जप्त केलेली आहे. म्हणजे सरकारनं तो त्याचा धसका घेऊन ह्या सर्व संघटना ज्या आहे की ज्या त्यांच्या कारभारामध्ये अडथळे आणत होते या सगळ्यांना त्यांनी काय केलेलं आहे, एकतर बंद केलं आणि त्यांची मालमत्ता जप्त करून घेतलेली आहे. त्यानंतर सविनय कायदेभंग आंदोलन दडपण्यासाठी ब्रिटिशांनी अत्यंत क्रूर, हिंसक व दडपशाहीच्या मार्गाचा अवलंब केला. सत्याग्रहींना तुरुंगात डांबणे, त्यांची मालमत्ता जप्त करणे, वृत्तपत्रांवर निर्बंध घालणे, वृत्तपत्रांच्या संपादकांसाठी जमिनीची रक्कम प्रचंड ठेवणे जामिनासाठी, ठीक आहे, संपूर्ण खेड्यावरच सामूहिक दंड लावणे, मारहाण करणे आदी मार्गाचा ब्रिटिशांनी जो वापर केला त्यामुळे ब्रिटिशांच्या प्रती भारतीयांच्या मनात संतोष, राग आणि चीड निर्माण झाली. म्हणजे काय केलं ब्रिटिशांनी, अत्यंत जहाल पद्धतीनं हे आंदोलन दडपण्याचं ठरवलं. त्यांनी काय केलं, सत्याग्रहांना तुरुंगात डांबलं, त्यांची मालमत्ता जप्त केली, त्यावेळचे जे भारतीय वृत्तपत्र होते त्यांना निर्बंध घातले, संपादकांना जामिनासाठी प्रचंड रक्कम ठेवण्यात आली, संपूर्ण खेड्यावरच सामूहिक दंड लावला, मारहाण करत तर होतीच त्यांची चालू. अशा पद्धतीने त्यामुळे हे सर्व केल्यामुळे भारतीयांच्या मनात ब्रिटिशांच्या बद्दल अजूनच राग, अजूनच चीड निर्माण झाली. पुढे पाहूया, सविनय कायदेभंगाच्या चळवळीमधून राष्ट्रसभेचे नाव खेड्यापाड्यापर्यंत जाऊन पोहोचले. ठीक आहे, राष्ट्रसभा म्हणजेच काँग्रेस. बहुजन समाजातील निरनिराळे थर तिच्याकडे आपुलकीने पाहू लागले. काँग्रेस हीच खरीखुरी प्रातिनिधिक संस्था आहे याबद्दल आता कोणालाही शंका राहिलेली नाही, कारण काँग्रेसचं कार्य हे तळागाळापर्यंत पूर्ण भारतामध्ये पसरलेलं होतं. भारताची कोणतीही राज्यघटना काँग्रेसच्या संमतीशिवाय राबवता येणार नाही हे स्पष्ट झाले. पुढे एकूण सविनय कायदेभंग आंदोलन भारतीय स्वातंत्र्याचा एक महत्त्वाचा टप्पा ठरलं. असहकार चळवळीनंतर सविनय कायदेभंगाच्या रूपाने एक व्यापक कार्यक्रम जनतेपुढे ठेवून स्वातंत्र्य आंदोलनातील एक नवे पर्व गांधींनी सुरू केले. म्हणजे असहकार जी चळवळ झाली होती 1920 ते 1922 दरम्यान, जी चौरी चौरा घटनेमुळे स्थगित झाली होती, त्यानंतर हे महत्वाचं आंदोलन होतं मिठाचं, सविनय कायदेभंगाचं, की ज्यामुळे गांधीजींच्या कार्यक्रमाची माहिती पूर्ण भारतामध्ये पसरली. लोकांना शौर्य, धैर्य, राष्ट्रप्रेम दाखवण्याची एक संधी प्राप्त करून दिली. जनसामान्यांचा फार मोठा सहभाग या चळवळीचे वैशिष्ट्य म्हणावे लागेल.
आता हे आपण आजच्या लेक्चरमध्ये मिठाचा सत्याग्रह, सविनय कायदेभंगाबद्दल सगळी माहिती घेतली. कशा पद्धतीनं ब्रिटिशांना हे चळवळ दडपून टाकणं अवघड झालं होतं हेही पाहिले. सविनय कायदेभंगाचे परिणाम, महत्व आपण जाणले. आता पुढच्या लेक्चरमध्ये आपण गोलमेज परिषदेबद्दलची माहिती घेणार आहे. तीन पद्धतीच्या गोलमेज परिषदा झाल्या होत्या, ते पुढच्या लेक्चरमध्ये आपण माहिती घेऊ सविस्तरपणे. तर आजच्या लेक्चरमध्ये विद्यार्थी मित्रांनो इतकंच. धन्यवाद.